तर रामराम शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कोणत्या बाबतीत आहे. तर मग काय, आपल्या दारीच निंबन होती, मग पटापट मी ना निंबनचे निंब घेतले तोडून, कारण आपल्या कणसांना एक वेगळीच टेस्ट यायला हवी होती. मग त्यासाठी मस्त निंबू घेतले आणि निंबू घेऊन आलो आपल्या छकुलीजवळ. छकुली आपल्या गाडीचं नाव आहे बरं, या गाडीचं नाव आपल्या छकुली आहे. मग छकुलीमध्ये दिले निंब टाकून आणि छकुलीले केली ऑन आणि निघालो गेटच्या बाहेर. हा शेरू बघा कसा रस्त्यात बसला. अरे उठ रे. आपल्यासोबत अजून दोन जण होते, त्याला मी फोन करून पहिले सौदाजवळ बोलवून गेलो. होतं पा कसे मोबाईल पाहू राहिले. अरे या मोबाईलनं पागल केले वो लोकायले. त्याला बोलवले तरी मोबाईलच पायात आले. हे पहा आता कसे पाय देऊ राहिले, तरी बसतानी गाडीवर चालले मोबाईलची उडत. बसले बुवा आरामात मग त्या गाडीवर आणि मग निघालो वावराकडे. आता तुम्ही म्हणसान वावरात जायची काय गरज आहे, घरी आणायचे आणि घरी भुजून खायचे. पण आपल्या यूट्यूबला व्हिडिओ असं पण नव्हता किती दिवस झाले. मग म्हटलं चला यूट्यूबचा व्हिडिओ पण शूट करू आणि वावरात मस्त मजा मस्ती करत कणसं पण भुजून खाऊ. आणि आता लागला गाड रस्ता, अडून काय आपलं वावर जास्त दूर नव्हतं, पण मधामधात पाणी साचत होतं, तर लय गड्डे पडेल होते रस्त्यानं. मग यायला गड्डे परत मी खाली उतरून देत होतो आणि गड्डा झाला की म्हणत होतो बसा रे. गडी बी मी तसंच केलं, पण मग त्यातला तो अव्या का म्हणते पा.
एक काम कर तू, तू अडीच थांब, मी जातो मग पुढे बाप्पा पाहिजे चालते.
जाऊ दे म्हटलं भाऊ. मग मी आलो छकोली घेऊन पुढे आणि हे आले मग ते मागून मस्त आरामात. हे आहे आपलं वावर. अजून जडलोक तुमची नजर जाईन तडलोक आपलंच वावर आहे, कारण आपल्या वावराच्या पुढे आपल्या फोनचा कॅमेराच जात नाही, कारण आपल्याजवळ काही आयफोन नाही आहे. अव्यान मी तर आलो पुढे, पण हा वेद्या कुठे राहिला मग. अरे भाऊ काय आरामात येऊ राहिला. आणि त्याला म्हटलं का रे भाऊ एकटा कोण आला पा काय म्हणते तो.
झुंड में तो सुअर आते, शेर अकेला आता है.
पाहिला मग आमचा शेर, शेर पाहिला. आता आमच्यासोबत काय झालं ते बी पा. अरे खरंच नाही आणला काय?
नाही ना,
नाही नाही, हे पाय दिसते का तुला अडी?
आता काय या चाबीनं काढशील आता?
असं झालं भाऊ. मग निंब आणले पण निंब काटायला युवाच नाही आणला. मग वेद्या म्हणे थांब मोठे बाबा आहे वावरात, त्या मोठे बाबा अजून आणतो. का रे बरं की मोठे बाबा वावरात नाही तर घरी गेला असता काय?
घरी गेलो असतो बा, सूर्या नेले मा घरची.
हाव काय पहिले युवा आणवय. चला आपण थोडं लोक बैतन थांबलो. चालला रे भाऊ. अबे तुला युवा आणायला पाठवलं बे.
कुठे चालला रे?
पाहताली युवा आणायला पाठवलं तो कुकडे हिंडू राहिला. ते जाऊ दे, अव्यान पा किती बैतन आणला.
का रे एवढं मोठं?
पाहिलं मग अव्याचं बैतन आण ना, एवढ्यात त्याचंही कोणच भुजणं होईन की नाही काय माहीत. तेवढ्यात तिकून वेद्या आला. वेद्या काय म्हणते पा.
काय बे, हे पाय केवढा आणलं.
पा अरे भाऊ बाबू म्हणो वेद्या हिंडायला गेला, पण वेद्या हिंडायला नाही रे, बैतन आणायला गेला. त्याला म्हटलं का रे भाऊ कुठून आणलं एवढं बैतन?
काय बावल्या धुरे झाबरले मी ना बैतनासाठी, तुला माहित आहे की नाही?
काही वांदा नाही.
मग
दुकानाची सोय तर लावली आता, मग आता कंस कुठून आणशील?
त्यांचं आपलं वावर नाही एवढं 2 एकर पडेल आडी मका. चाल ना.
चल ना मग, कधी चालतो सांग ना मला.
मग चाललो आम्ही कणसं आणायला. तेवढ्यात वेद्या बघा म्हणते.
कार पैसा कैरी कधी भुजली तर रे? कार पैसा कैरी कधी भुजली तर रे?
<laughs> काय बुजून
खाऊन पाऊस आली कशी लागते?
जाऊ द्या मग या गोष्टीवर करून टाका लाईक व्हिडिओले.
चालता का मग अंदर?
हो रे चालता.
चला मग.
चला मग घुसा ना.
आणि डुकरं असले तर रे
ओ बापा, तुमचं आतापासून हे म्हणतो
जान दो देख लेंगे.
सर भाऊ, एवढा कचरामध्ये आणलं तू ना, ते तिकडे कन्सून होते का आपले?
अरे बावल्या तसं नाही, ते मेहनत का फल मीठा होता है.
अरे बेकार काम आहे.
तडून चाला चाला करत अंदर घुसल्यावर नखरे करत जाऊ द्या, तसंच करत आलो आम्ही हिरवर. आणि हिरवर येऊन पाहतो तर पार हो हिरीला का पाणी आलं. मी पाणीच पाहत बसलो तेवढा ते गेले ना रे भाऊ कणसं तोडायले. कच्चे तोडशील बे.
मका पिकेल असता सांगू राहिला मले.
तो म्हणे मला काय सांगू राहिला. मग म्हटलं राहू दे भाऊ, मी काहीच सांगत नाही. मग मी हौदावर चढलो आणि मस्त आजूबाजूचा व्ह्यू घेत बसलो. पा आजूबाजून सगळीकडे मकाच मका आहे. मग ते तोडत होते कणसं, पा ते जांभल्या मारून राहिले, त्याला काही सुचून नाही राहिलं कुडलच्या कणसं तोडा आणि कुडलचे नाही तर. मग अखेरला आणले रे बुवा गड्याने इकून कणसं. किती?
दोन.
बापा रे.
ते तोडले रे. हे पाय, हा म्हणशील नाही तर तोडली नाही.
जाऊ द्या मला याचंही काम नाही आता. चलो. मग कणसं घेऊन निघालो आपल्या मोकळ्या जागेवर कणसं भुजासाठी. आणि बाकी या मक्याचे पाने एवढे ओढात होते आणि डोळ्याले की एक कणसं खाणं आम्हाला नेहमी आठवण राहील. पाय कणसं खायसाठी किती कुटाणे करत अंदर आले बिचारे, आणि कणसंही त्यानंच तोडले. जाऊ द्या भाऊ, आलो कसं तरी बाहेर. आणि हा वेद्या कुठे राहिला रे भाऊ?
अरे वेद्या रे.
अरे वेद्या कुठे राहिला रे?
मला काय विसरले हॅलो.
अरे तू खालून आला रे.
पुरा लपाट झाला तुझा.
मग आलो भाऊ कणसं भुजासाठी आपल्या मोकळ्या जागेवर. आणि मी त्याला एक प्रश्न विचारला, का रे आग कोणाला लावता येते?
आग तू लावतो.
अरे नाही, मी आग लावायचे काम नाही करत गड्या.
मला तर ते जमतच नाही.
अरे बापरे, काही जोरात काम सुरू होतं गड्या. तेवढ्यात वेद्या बघा म्हणते.
ते कणूस का पाहतो, हे कणूस पाय ना.
असे झगडे करत करत झाले भो सगळे कणसं सोलणं. हे पा कणसं. कणसं तर झाले भो सोलणं, पण त्या कणसाईमध्ये काडीच जात नव्हती. मग कसे भुजायचे कसे भुजायचे, मग म्हटलं एकदा लास्ट ट्राय कर, गेली तर ठीक, आता मग देऊ डायरेक्ट आगीत टाकून. आणि ते काही गेली नाही. मग काय खिजला जीव, मग म्हटलं राहू दे. घेतल्या पटापट काड्या मोडून मग आणि केली आग लावायची तयारी. आणि हे दिली आग काडी लावून. तुम्हाला काय वाटलं डायरेक्ट जाईन? नाही भो, ते व्हिडिओ तर दिसते तसं, हे रिअलमध्ये असे कुटाणे करणं पडता. वेद्या नव्या नुसतं फूक मारू मारू घायल झालते. शेवटी झाला मग जाय. हे म्हणता हो आग लावता येत नाही, पण आज आग यानंच लावली अडी. मग म्हटलं आता हे पा माझं कणूस भुजासाठी काय जुगाड आहे. माझा जुगाड फेल होऊन गेला. मग म्हटलं जास्त डोकं नको लावू, दे डायरेक्ट आगीत टाकून. मग दिले आगीत टाकून आणि बसलो असेच भुजत. असं करत करत घेतले भाऊ मग सगळे कणसं भुजून. अव्या कापत होता मस्त इकडे निंबू. तोपर्यंत तुम्ही हे पहा कसे भुजले आपण कणसं. पाहा बरं उचलसान एखांदं. हे मारलं मस्त कणसावर निंबू आणि हे टाकलं मस्त वरून मीठ. आणि मग उचलले आम्ही तीन जणांचे तीन कणसं आणि मग करायला लागलो टेस्ट. आणि टेस्ट करता बरोबर सगळ्याच्या तोंडातून एकच शब्द निघाला,
वाह, क्या स्वाद है.
कणसं तर बाकी एक नंबर होईल होते. मग काय बसलो वेद्याच्या चबऱ्या गोष्टी ऐकत आणि मस्त कणसं खात. तुम्ही म्हणसान का रे चार कणसं भुजले एक तर दे, तर हे घ्या एक कणूस तुमच्यासाठी. आता दिलं ना कणूस तुम्हाला, आता लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मग झाले आमचे कणसं खाणं. अव्याचं चालू होतं, म्हटलं चालता चालता खाय भाऊ, अडीच रातून जाईन. आणि रात झालीच होती आम्हाला घरी जायला. मग निघालो घराकडे. मग आलो पटापट आपल्या छकुलीजवळ. छकुलीला केली अनलॉक आणि त्याला म्हटलं तुम्ही जरा पुढे चालते व्हा, मी येतो छकुली घेऊन मागून. आणि त्याच्यात जाऊन मी ना म्हटलं त्याला मग चला बसा रे.
नाही जाय भो, हे गटारावर उतरशील तू घेणं घेणं डबल. आम्ही चाललो रोडावर.
मग वेद्यानं त्याची समजदारी दाखवून नव्यासोबत तो आला पायदल रोडवर. नंतर मी आलो शेकोली घेऊन आणि त्याला बसवले आणि निघालो घराकडे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि आपल्या PRB शेतकरी पुत्रा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.